मला उमेदवारी मिळावी त्यासाठी मी पक्षश्रेष्ठीकडे विनंती केलेली आहे आणि त्यामध्ये जर समजा होत नसेल तर मग Mahesh Landge त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी मी मान्यता दिलेली आहे. पण आता आम्ही किती दिवस थांबायचं? प्रामाणिक कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी विचारात घ्यावं.
एकतर मला तरी लढू द्या किंवा भाजपचे भोसरीचे विद्यमान आमदार Mahesh Landge यांना तरी उमेदवारी द्या, पण आयात उमेदवार घेऊ नका असं भोसरीचे माजी आमदार Vilas Lande यांनी म्हटलंय. अर्थात विषय आहे शिरूर लोकसभा मतदारसंघाचा. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय Sarkarnama. Vilas Lande जे गेली 35 वर्ष राजकारणात आहेत आणि मुळातच त्यांना शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवायची आहे आणि 2019 मध्ये देखील त्यांनी तशी तयारी केली होती, पण त्यांच्या वाट्याला काही ती उमेदवारी आली नाही. आणि आता मात्र जे Shivajirao Adhalrao 3 वेळा शिरूर लोकसभा मतदारसंघातून खासदार राहिले आणि त्यांचा 2019 मध्ये अमोल कोल्हेंनी पराभव केला, ते आता शिंदे गटात म्हणजे शिवसेनेत गेलेले आहेत. पण पुन्हा एकदा शिरूरमधून लढण्यासाठी आता ते राष्ट्रवादीत प्रवेश करणार अशी चर्चा आहे आणि याच चर्चेनंतर Vilas Lande यांनी माध्यमांसमोर आपली भूमिका मांडली आहे. त्यांचं असं स्पष्ट मत आहे, एकतर शिरूर लोकसभा मतदारसंघ जिथे मुळातच माझा चांगला संपर्क आहे, मुळात <clears throat> नातीगोती देखील तिथे माझी आहेत, ज्या भोसरीमध्ये मी आमदार म्हणून काम केलं तिथे 5.5 लाख मतदार आहेत आणि तिथे देखील नातीगोती आहेत. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत जर हे तिकीट मला मिळालं तर ते शिरूरमधून मी निश्चितपणे जिंकून येऊ शकतो. जर मला उमेदवारी द्यायची नसेल तर मग भाजपचे जे इच्छुक विद्यमान आमदार आहेत Mahesh Landge यांना <clears throat> शिरूरमधून लढण्याची संधी द्या. आम्ही दोघंही एकमेकांच्या हातात हात घालून काम करू आणि एकतर्फी निवडणूक काढू असं देखील Vilas Lande यांनी म्हटलेलं आहे. पण काही करून आयात उमेदवार देऊ नका असं Vilas Lande यांचं मत आहे. गेली कितीतरी दिवसांपासून शिरूरचा उमेदवार कोण असेल हा प्रश्न कायम राहिलेला आहे. तिथे मुळातच शिवसेनेचे Shivajirao Adhalrao यांनी हॅट्रिक साधलेली आहे आणि 2019 मध्ये मात्र त्यांना नुकतंच राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेल्या Amol Kolhe यांच्याकडून पराभव स्वीकारावा लागला होता. मात्र त्यानंतर महाराष्ट्रात राजकीय समीकरणं बदलली, उलथापालथ झाली, शिवसेनेची 2 गट निर्माण झाले, राष्ट्रवादीचे 2 गट निर्माण झाले. Shivajirao Adhalrao यांनी ठाकरेंची साथ सोडली आणि ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत गेले, तर राष्ट्रवादी फुटली आणि Ajit Pawar गट वेगळा झाला आणि मग भाजपसोबत जाऊन सत्तेत सामील झाला. आता जे Amol Kolhe मागच्या वेळी खासदार म्हणून निवडून आले ते मात्र शरद पवार गटासोबत कायम राहिले. तिकडे <clears throat> Sharad Pawar गटाचे किंवा नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रांताध्यक्ष जयंत पाटील यांनी <coughs> Amol Kolhe यांची उमेदवारी जवळपास निश्चित केलेली आहे. त्यामुळे आता Amol Kolhe वर्सेस कोण? Amol Kolhe versus Shivajirao Adhalrao, Amol Kolhe versus Vilas Lande, Amol Kolhe versus Mahesh Landge, Amol Kolhe versus Pradeep Kand, अशा नेमक्या कोणत्या लढती होणार असा प्रश्न समोर आला होता. मध्ये पार्थ पवार यांचं देखील नाव शिरूरसाठी पुढे येत होतं. पण आता जेव्हा वर्षा बंगल्यावर एक बैठक झाली, त्या बैठकीला Shivajirao Adhalrao असतील किंवा प्रदीप कंद असतील, एकनाथ शिंदे असतील, मुख्यमंत्री Ajit Pawar हे सगळे उपस्थित होते. आणि त्यावेळी ही जागा महायुतीमध्ये Ajit Pawar गटाला म्हणजे राष्ट्रवादीला देण्याचं निश्चित झालं. हे निश्चित झाल्यानंतर तिकडे शिवाजीराव आढळरावांनी देखील एक प्रेस घेतली आणि स्पष्ट केलेलं आहे की मला कोणत्याही परिस्थितीत शिरूरची लोकसभेची जागा लढवायची आहे. मी त्या ठिकाणी 3 टर्म खासदार देखील राहिलेलो आहे. भले आता पुणेचं म्हाडाचं अध्यक्षपद त्यांना दिलं असलं तरी त्यांनी शिरूरची लोकसभेची जागा लढण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. त्यामुळं त्यांनी असं स्पष्ट म्हटलेलं आहे की जर ही जागा Ajit Pawar गटाला म्हणजे राष्ट्रवादीला सुटणार असेल तर मी राष्ट्रवादीत जाऊन ती जागा घेण्याचा प्रयत्न करेन, तिथून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. पण ही चर्चा आहे आणि ही चर्चा जेव्हा इतर ठिकाणी सगळ्या बाकी राजकीय नेत्यांच्या कानावर पडली तेव्हा Vilas Lande यांनी स्पष्ट केलेलं आहे की आयात उमेदवार घेण्याची काय गरज आहे, मग आम्ही काय कमी आहोत का? मुळातच मी 2019मध्ये लढवण्याची तयारी दर्शवली होती, पण तेव्हा मला मिळाली नाही. याच्या आधी मी एकदा लोकसभा लढलेली आहे, मी 4 वेळा विधानसभा देखील लढलेली आहे, एकदा महापौर होतो आणि माझ्याकडे चांगला जनसंपर्क आहे. शिवाय शिरूरमध्ये नातीगोती आहेत, भोसरीमध्ये नातीगोती आहेत, 5-5.5 लाख मतदार तिथला आहे. त्यामुळे एकतर ही उमेदवारी मला देण्यात यावी, अन्यथा मग भाजपकडून जे इच्छुक आहेत Mahesh Landge यांना तरी ती उमेदवारी देण्यात यावी आणि आयात उमेदवाराला मात्र त्यांनी विरोध दर्शवलेला आहे. त्यामुळे आता Amol Kolhe हे जर नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाचे फिक्स्ड उमेदवार असतील तर त्यांच्या विरोधात नेमकं कोण असेल? एकतर शिवसेनेकडून शिवाजीराव आढळरावांना मिळणार जर ती जागा शिवसेनेला सुटली तर, का मग Ajit Pawar गट म्हणजेच राष्ट्रवादीला जर ती जागा सुटली तर मग राष्ट्रवादीकडून कोण लढणार? म्हणजे Shivajirao Adhalrao राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करून लढतील का मग प्रदीप कंद जे आत्ता भाजपमध्ये आहेत पण अजित पवारांचे जुने खंदे समर्थक मानले जातात ते पक्षप्रवेश करून राष्ट्रवादीत प्रवेश करतील आणि अमोल कोल्हेंच्या विरोधात लढतील का? आत्ता भोसरीमधून जे इच्छुक आहेत, जे आत्ता विद्यमान आमदार भाजपचे Mahesh Landge, त्यांनी तर बोलूनच दाखवलेलं आहे की त्यांचा 9 आकडा हा लकी आहे, कारण 48 लोकसभा मतदारसंघांपैकी शिरूर लोकसभा मतदारसंघाचा क्रमांक 36वा येतो, 36 बेरीज 6 3 9 आणि त्यांच्या वाढदिवसाची म्हणजे जन्मतारीख देखील 27 आहे, त्यामुळे 7 2 9, त्यामुळे ते म्हणतात हा माझा लकी नंबर आहे आणि जर मग मला तिथून निवडणूक लढवण्याची संधी मिळाली तर मी जिंकून येऊ शकतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे Vilas Lande. Vilas Lande तर सुरुवातीपासूनच या लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे आता विलास लांडेंना अजितदादा तिकीट देणार का Shivajirao Adhalrao यांचा पक्षप्रवेश करून त्यांना तिकीट देणार, का जुने खंदे समर्थक प्रदीप कंद यांचा पक्षप्रवेश होऊन त्यांना तिकीट दिलं जाणार, या सगळ्या शक्यता आहेत. आता मात्र नेमकं अमोल कोल्हेंविरुद्ध कोण लढणार हाच प्रश्न समोर आहे. पण विलास लांडेंनी हे स्पष्ट केलेलं आहे, एक तर मला तरी द्या किंवा महेश लांडगेंना द्या, मात्र काहीही करून आयात उमेदवार घेऊ नका असं त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे. पाहत राहा निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.
मध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघाची येणारी 2024ची जी निवडणूक आहे त्या दृष्टिकोनातून आमच्या या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीच्या यांच्याकडनं मला उमेदवारी मिळावी त्यासाठी मी पक्षश्रेष्ठीकडे विनंती केलेली आहे आणि त्यामुळं मला निश्चित मिळेल असं मला ती खात्री आहे. त्याच्यामध्ये तर आज जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे नेते, आमच्या पक्षाचे प्रमुख नेते, राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवारांच्या नेतृत्वाखाली गेली 35 वर्षे मी काम करणारे कार्यकर्ता आहे आणि त्यामध्ये मला असं वाटतं की या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये मला निश्चितपणे उमेदवारी मिळेल आणि येणारी जी निवडणूक आहे ती आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच या ठिकाणी खासदार होईल याची मला पूर्णपणे खात्री आहे. आणि त्यापेक्षा मला इथं उमेदवारी द्यावी, दुसऱ्या पक्षाचा उमेदवार घेण्यापेक्षा आयात घेण्यापेक्षा आपल्याच पक्षातल्या त्या ठिकाणी द्यावा. आणि जर समजा आपल्याकडं तसं त्या ठिकाणी आहे तर आम्ही पेपरला याला त्याला उलट सुलट लोकांची चर्चा ऐकतोय की आता काहींचं प्रवेश करणार आहे, तर जर समजा वाद होण्यापेक्षा त्या ठिकाणी जर आपल्या राष्ट्रवादी पक्षामध्ये खेडचे आमदार दिलीप मोहिते आहेत, त्याचप्रमाणे आंबेगाव तालुक्याचे नेते आमचे मार्गदर्शक दिलीप वळसे पाटील सुद्धा आहेत, अशा याच्यामध्ये त्या ठिकाणी द्या किंवा आणखीन एखादा कोण ज्येष्ठ नेता असेल राष्ट्रवादीचा, जर समजा आपल्याकडे नसेल दुसरा आयात करून त्या ठिकाणी घेत असेल, त्यापेक्षा मग भारतीय जनता पार्टी महायुती सरकार आहे तर त्यामध्ये जर समजा भोसरी हा मोठा मतदारसंघ आहे आणि त्यामध्ये जर समजा होत नसेल तर मग महेश लांडगे त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने उमेदवारी द्यावी, त्याचं काम मी 100% करेल. विधानसभा मतदारसंघामध्ये तसं पाहिलं तर 5.5 लाख मतदान आहे आणि त्यामध्ये भोसरी एक हे सेंटर आहे की खेड तालुका असेल, जुन्नर तालुका असेल, आंबेगाव तालुका असेल किंवा शिरूर हवेलीचा तालुका असेल, त्यातले काही भोसरीमध्ये राहणारे जे आहेत माझे मित्र परिवार, नातेवाईक, या सर्व मोठं त्या ठिकाणी जाळ आहे. आणि मी विशेषतः हवेली तालुक्याचा 2004 साली त्या ठिकाणी आमदार असताना त्यावेळेस उरळी कांचनपर्यंत माझा मतदारसंघ होता, वाघोली, केसनंद वगैरे सगळीच, लोणीकंद वगैरे, त्यामुळे तो संपर्क त्या ठिकाणी मी परत 2009ला सुद्धा लोकसभा लढवलेली आहे. 2013 सुद्धा मला 13 साली मला त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं 2019ला, तर त्यावेळेस ऐनवेळेस त्या ठिकाणी Amol Kolhe सरांना आणलं आणि उमेदवारी दिली. मी पक्षश्रेष्ठीचा आदेश मानून, अजितदादांचा आदेश मानून त्या ठिकाणी मी मान्यता दिलेली आहे. पण आता आम्ही किती दिवस थांबायचं, प्रामाणिक कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी विचारात घ्यावं एवढीच पक्षश्रेष्ठीने माझी विनंती आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.